कसं काय मंडळी, बरं आहेत का? आणि आपल्या या भाग 2 साठी तयार आहात ना? तर या भागात आपण पाहणार आहोत गावाकडची भटकंती आणि सोबतच श्रावणी रविवारात घेतलेलं भीमाशंकर महादेवाचं दर्शन. तर सुरुवात करूया आपल्या या भाग 2ला. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भोलेनाथ. मी सह्याद्रीपुत्र विशाल junghare स्वागत करतो तुमचं नवीन एका या भटकंतीमध्ये. निसर्गाची भटकंती संपून आता आपण पोहोचलो होतो आपला मित्र तुषार याच्या घरी.
फायनली आम्ही आलोय तुषारच्या घरी आलेलो आहे.
और
गाइस, जिसको भी भीमाशंकर आना हो, 5 से 6 घंटे के लिए अगर ट्रैकिंग कर सकता है तो ही भीमाशंकर आए, क्योंकि हम लोग बहुत मुश्किल से पहुंचे हैं। कंटिन्यू 5 से 6 घंटे ट्रैकिंग करके आए हैं। हमारी हालत बहुत ज़्यादा ख़राब है। अभी नाश्ता करेंगे, खा सो जाएंगे।
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या।
तर अशा पद्धतीने आपण आता फायनली आपल्या फार्म हाऊसला पोहोचलेलो आहे. ग्रह ते आपले फिरलेत.
सगळं खरं, पण या वाड्याला एक कुलूप होतं, त्याची चावीच भेटत नव्हती. मग मी माझी कला वापरून कुलूप उघडण्यासाठी शीतलकडे एक पिन मागितली.
फार्म हाऊसला चावीच नाही. शीतल, मला तुझी पिन दे ना यार, टाळा खोलायला दे ना पिन. अरे कुठे पिन दे ना. खरंच
खरंच नाही माझ्याकडे पिन, क्लिप आहे तो.
माझ्याकडे पण काय नाही.
दया, तोड दो दरवाजा.
शेवटी या वाड्याचे मालिक स्वतः तुषार शेठ चावी घेऊन आले.
एवढा नको तोडायचा.
हे उजवा पाय, डावा पाय, कुठला पाय टाकायचा?
आता राहायच्या आधी या गोण्या सगळ्या बाहेर ठेवायच्या.
चप्पल इकडे ठेवा. अरे चप्पल म्हणजे इकडे ठेवा.
हे आपल्याला सगळ्यांना बाहेर टाकायचंय थोड्या, आता आराम करा.
म्हाताडी कामगार आले.
सगळ्यांनी नजरेने काम करणे का.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
मग आता आम्ही भुकेनं वाकूळ झालेली सगळी पोरं निघालो दुसऱ्या घरी, जिथं आमच्या जेवणाची व्यवस्था करून ठेवली होती.
तेरे दादरे दी झालं का जेवायला, तेरी दादरे दी तेरी दारे ना जेवायला वाढ मला न न न न न न न न न न.
आमच्या या भुकेने पोटातले कावळे एवढे जोरात ओरडायला लागले होते की त्याचा आवाज ऐकून घरातल्या लोकांनी आम्हाला ते कावळे शांत करण्यासाठी काही पनीरचे तुकडे तळून दिले. मग लगेच काहीच क्षणात गरम गरम जेवण आमच्यासमोर आणण्यात आले आणि सोबत त्या जेवणासाठी चांदीचे ताट, वाटी, ग्लास सुद्धा सज्ज झाले होते.
नाही, ज्वारी भाकरी.
नाही, वरची ज्वारीचे. बोललो ना. नाही नाही नाही, फोटो नाही, मी गेम बघतोय.
Are you comedy me?
जेवण पण एकदम भारी झालं होतं, कारण ते अस्सल चुलीवरती बनवलेलं होतं, ज्याच्यामध्ये ज्वारीची बाजरीची भाकरी, वरण, पनीरची भाजी, शेपूची भाजी, दगडीच्या पाट्यावर बनवलेली लाल मिरच्यांची झणझणीत चटणी होती.
मजा आया.
रामकृष्ण हरी. आपण चाललो
आता पाण्याच्या प्रवाहाच्या दिशेने चाललेलो आहे.
पाण्याचं नाही, पण आपल्या हवेच्या दिशेने तर नक्कीच जाऊया.
इथे काहीतरी डेस्टिनेशन सांगितलंय एखाद्या गावातलं.
दिशेने अंगावरचे काटे काटे उभे राहिले, त्यांचं काय?
त्याच काट्याचा विलाज.
आम्ही सगळी पोरं वाऱ्याच्या प्रवाहाच्या दिशेने निघालो होतो आणि या सगळ्या पोरी आमच्या प्रवाहाच्या दिशेने आमच्या मागे निघाल्या होत्या. हे आता सगळे निघालो देवळाच्या वरच्या बगलनं देवळाच्या खालच्या बगलेला.
याला काय म्हणतात शीतल?
ओढा.
वडा म्हणतात, वडा.
ओढा.
वडा बिडा काय नसतं, वडा म्हणतात, वडा.
ए बाई, नक्की कुठल्या साईडला उभं राहायचंय?
परमिशन पाहिजे का नाही?
ते समिता जाशील खाली.
मत नाही यार, तू मस्ती कर रहा.
घेतलाय घेतलाय, तुमचा घेतलाय. चला चला, डबल डबल हे देऊ नका. ए जा जा जा, तुला नाही काय करणार, जा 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 जा. हा सोडलं सोडलं. काय करायचं?
कुठून सांगेल तू बाबा. अरे इकडून गेलो ना आता चिखल आहे, इकडून गेलो तर सरळ रस्ता आहे, काय टेन्शन, सरळ रस्ते जाऊ.
अरे यार, आयुष्यात पहिल्यांदा सरळ काम करतोय मी यार.
सरळ लांब आहे रे भाई, असं गेलं तर जवळ आहे.
नाही, मला हेच परवडतं यार.
आता जसं नेते लोक निवडणुकी अगोदर बोलतात एक आणि निवडून आल्यावरती करतात एक, तसंच आम्ही पण अगोदर सरळ रस्त्याचा ठराव पास केला आणि चालताना मात्र वाकडाच रस्ता पकडला.
गाया घरी चाललेत, पण आमची गुरं चरायला चाललेत.
अ पाटलीन बाई, छत्रीवर करा.
वाकडा रस्ता फक्त वाकडा नव्हता, तर तो फाटका पण होता, कारण जागोजागी असा चिखल झाला होता आणि या चिखलामुळे आमच्या चपलांची पार वाट लागली होती. थोडं पुढं जाऊन माझ्या या पांढऱ्या कपड्यांना शमिताने नजर लावली.
काय केलं राव?
ऑब्व्हियसली तू व्हाईट कलर घालणार.
ही नाही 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 ही नाही.
अरे एवढं आहे तर म्हटलं डाग अच्छे होते. कळलं का तुला? डाग अच्छे.
दाग लगने से अगर कुछ अच्छा होता है
मी आता स्वतःहून टाकतोय एक दोन.
तो दाग अच्छे हैं ना? दाग अच्छे हैं.
थोडीशी उघडली चप्पल थोडीशी, आता जाई जाईपर्यंत ती फक्त हेच राहील, हेच राहील.
नाही, ती आत्महत्या करणार, ती तुझ्या पायातच जीव तोडणार. हे आता हिच्यापासून लांब राहा, कारण आता हिनं वरती लाल पण टाकले आणि लाल रंग जनावरांना जास्त प्यारा असतो. आता हे सगळे आम्ही चाललोय चाललोय तर खरं सगळेच चाललंय. सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, जायचं कुठे आणि बघायचं काय? कारण कोणालाच माहित नाही कुठं जायचं आणि काय बघायचंय. पण चला आता पुढं चाललेत तर त्यांच्या मागं मागं.
आता या महिला मंडळाचा जसा शॉपिंगला गेल्यावरती एखाद्या दुकानातनं पाय निघत नाही, तसाच काहीसा यांचा पाय या वावरातून पण निघत नव्हता. आणि त्यातल्या त्यात आमच्या या पाटलीनबाईच्या चप्पलने तर त्यांच्या पायाला फासच लावला होता.
आता कानात घालते. आलोय पण आम्हाला आता माणसं दिसणार आणि पायाचे वन पण गायब झालेत. काय बघायला आलो होतो बघतो आणि तुम्हालाही दाखवतो. थांबा.
तुम्हासनी बघायचंय, बघायचंय तुम्हासनी. कसे परत एकदा दाखवतोच. अरे वा, कसे.
आणि हे बघायला आलो होतो. नदी आहे, कोणती आहे माहीत नाही, पण ठीक आहे. निसर्गात आल्यानंतर या गोष्टी भेटणं आणि बघणं, तुम्ही नशीबवान आहेत, तुम्हाला अशा गोष्टी भेटतायत, दिसतायत आणि भेटणं बघणं हे. तर अशा पद्धतीने आम्ही काय बघायला आलो होतो माहीत नाही न, जे दिसतंय गवत, नदी, पानं, झाडं ते बघत आम्ही आता निघालो पुढच्या वाटेला. हे सगळं असं बघत, हे जसं की कानात घालायची गोष्ट पायात घातल्यासारखं झालंय.
रंगीत दिसते पानं म्हणून या पोरी पण उचलतात आहे, माहीत नाही काय, पण ठीक आहे चला. 500-600 व्ह्यूज जातात.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
12,000 माझे सबस्क्रायबर झालेत, कुठे गमवलेत काय समजत नाही.
आपकी तरह मैं भी मायूस हूँ, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है. दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं है.
रानात सोडलेली गुरं पण चांगली यांच्यापेक्षा, एका रस्त्यानं तरी चालतात. हे काय आम्हाला जो घेऊन आलाय तो दिसना बी झालाय. देवासारखा आला, वाट दाखवली आणि निघून गेला.
पार्टी बदल लिया साला.
ए तुषार, तुषार ऐक ना, आपण इकडे कशाला आलो होतो मला एकदा सांगितलं.
प्लॉट दाखवायला आलाय, त्याच्या नावाचं प्लॉट आपल्या नावावर करणार.
पण आपलीच आहे.
नदी गव्हर्नमेंटची आहे.
नदी सार्वजनिक
नाही, नदीचं पाणी आपलं नाही. घे तिथे पण जाऊन किती पाहिजे सांग तुला.
नाही नाही, खरंच मी कन्फ्युजच आहे अजून, मी का आलोय म्हणून, म्हणजे काय बघायला आलोय ते.
बोलतो हे आपलं घर आहे आणि ती नदी दाखवायला प्लॉट आमच्या नावावर करणार आहे.
आता घरी जाऊन मस्त असा सोला भात म्हणजे आपला मसाले भात आणि भजी असं जेवण होतं. मग ते जेवण खाऊन आम्ही सगळे झोपून गेलो.
बंद करो.
त्यामुळं पुढचा भाग पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या या व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. लवकरच भेटू पुढच्या भागात. तुर्तास धन्यवाद.